रसिक प्रेक्षक हो, नमस्कार. सद्गुरूंची महती या मालिकेचा आज आपण चौथा भाग प्रसारित करतोय. पहिल्या तीन भागांमध्ये आपण गुरुतत्वाचा विचार केला, गुरु आणि सद्गुरू यातला फरक पाहिला, सत्संगतीतून आनंद कसा मिळवायचा हे दुसऱ्या भागात पाहिलं. तिसऱ्या भागामध्ये आपण अहंकाराचे प्रकार पाहिले. अहंकार हा कसा घालवायचा, तर कसा कमी करता येईल, त्या अहंकार या विषयाचा आपण विचार या भागात करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं आहे ना, नक्की करा बरं का, म्हणजे तुमच्या ह्या मालिकेतला कुठलाच एपिसोड मिस होणार नाही. अहंकाराचा विचार करताना अगदी जर ते लहान मूल जे असतं, निष्पाप बाळ, ते अगदी निर्व्याज असतं, परंतु जसजसं ते मोठं होऊ लागतं तसतसं त्याच्यामध्ये अगदी बालवयातच, म्हणजे अगदी दुसऱ्या तिसऱ्या वर्षापासूनच त्या बाळामध्ये अहंकाराचा प्रादुर्भाव होऊ लागतो. हे माझं आहे, ही खेळणी माझी आहेत असं ते म्हणायला लागतं. मग त्या खेळण्यांना कोणी हात लावला की त्याला आवडत नाही, ती माझी खेळणी असतात, मी माझे ऐशी आठवण, हे अहंकाराचं स्वरूप आहे. मी आणि माझ्या सगळ्या गोष्टी, माझ्या महत्त्वाकांक्षा, माझ्या प्रायोरिटीज हे अहंकारामध्ये येतं. आता इथे काही जण थोडीशी अशी गल्लत करतील की अहो मग स्वाभिमान नको का, अभिमान हवाच की, मी भारतीय आहे याचा आम्हाला अभिमान आहे, मग हा चुकीचा आहे का? अजिबात नाही. अभिमान असला पाहिजे, स्वाभिमान असलाच पाहिजे. स्वदेशाभिमान, स्वचा अभिमान, स्वतःमधल्या प्रायोरिटीजची जाण, आवडीची जाण, महत्त्वाकांक्षेची जाण असलीच पाहिजे. परंतु ती जोपर्यंत अगदी समपातळीवर असते तोवर आपण त्याचा विचार करतो, परंतु जर त्यातला बॅलन्स थोडासा जरी हलला तर मग त्यावेळेला आपण स्वार्थी होऊन विचार करायला लागतो आणि मग त्या अहंकाराचा प्रादुर्भाव होतो. अहंकाराचा इतका विचार बारकाईनं करण्याचं कारण असं की अहंकार हा एकटा येत नाही, तर ती मालिका सुरू होते. माझ्या वस्तूंना कोणी हात लावला तर तो राग येतो, कारण माझा त्यांच्याविषयी मोह असतो. माझ्यासारखी मला एखादी गोष्ट हवी असेल, ती माझ्याकडे नसेल आणि जर दुसऱ्याकडे असेल तर मला त्या माणसाचा मत्सर वाटू लागतो. अशी षड्रिपूंची मालिका अहंकारातून निर्माण होत असते आणि ती आपल्याला सतत असंतुष्ट, असमाधानी ठेवत असते, आनंदापासून दूर ठेवत असते. म्हणून अहंकाराचा विचार फार बारकाईनं खोलात जाऊन करावा लागतो. तो करण्यासाठी प्रथम सगळ्यात महत्त्वाचं काय असेल तर आत्मपरीक्षण करायला पाहिजे. खरंच मी अहंकारी आहे का, मी स्वार्थी होऊन विचार करतेय का, यावर विचार केला पाहिजे. रोज रात्री झोपताना आत्मपरीक्षण करा असे बरेच जण सांगतात, बरेच संत महात्मे सत्पुरुष सांगतात. त्याचा विचार तोच आहे, मी माझ्या आत टोकवायला नको का, माझ्या काही चुका झाल्यात का, मी कोणाला दुखावलंय का, मी माझ्या विचारशक्तीमध्ये काही त्रुटी आहेत का, ह्या सगळ्याचा विचार झाला पाहिजे. तो जेव्हा होईल तेव्हा हळूहळू मला माझ्यातल्या त्रुटी दिसायला लागतील आणि मग मी अहंकारावर मला काम केलं पाहिजे हे मला समजायला लागेल. या मालिकेवर, या अहंकारातनं निर्माण होणाऱ्या मालिकेवर जेव्हा आपण हळूहळू काम करू लागू, त्यातले विकार हळूहळू कमी होऊ लागतील, तेव्हा आपलं व्यक्तिमत्व नक्कीच विकसित होणार आहे. या विकसित व्यक्तिमत्वाचा आपल्याला इतका लाभ होणार आहे की तो आपल्या रोजच्या आयुष्यात सुद्धा आपल्या प्रत्ययाला येणार आहे. कारण आनंद लांब कुठे नाहीये, आपल्याच जवळ आहे. तुझे आहे तुझ पासी. आता हा अहंकार कमी करण्याचा आत्मपरीक्षण हा पहिला मार्ग मी सांगितला. दुसरा एक मार्ग म्हणजे आहे विवेक. आपण बरेच वेळा विचार करतो, असं आपण म्हणतो, मी विचार केला, मला खूप त्रास झाला, मला वाईट वाटलं. ही सगळी जी वाक्य आपण रोजच्या आयुष्यात वापरत असतो ना, ही सगळी आयुष्य, हे सगळ्या गोष्टी आपल्या मनाशी निगडीत असतात, भावनेशी निगडीत असतात. पण ज्या वेळेला मी थोडासा भावना आणि बुद्धी यांचा मेळ घालून विचार करायला लागते, मी माझ्या बुद्धीची मदत जास्त प्रमाणात घेते, तेव्हा त्याला विवेक म्हणायचं. विचारामध्ये बुद्धीचं प्रतिबिंब जेव्हा पडतं तेव्हा त्याला विवेक म्हणायचं. ज्या वेळेला मी विवेकाने विचार करते त्यावेळेला बुद्धी जागृत असते, भावना संयत असते. त्यामुळे माझं कर्तव्य काय आहे आणि हे योग्य आहे का, माझं विहित कर्म काय आहे, माझ्या भूमिकेला हे साजेसं आहे का, माझ्या प्रतिष्ठेला हे साजेसं आहे का, मी माझ्या शिक्षणाला धरून योग्य वागतेय का, हा सर्व विचार जेव्हा मी करू लागते तेव्हा तो विवेक विचार असतो. जेव्हा माझा विवेक विचार जागृत होतो तेव्हा नक्कीच माझ्या अहंकारावर थोडासा होल्ड मला करता येतो. अहंकारावर नियंत्रण मिळवण्यासाठी तिसरा मार्ग म्हणजे नियमित प्राणायाम केला पाहिजे. प्राणायामाचा सराव जर तुम्ही विचार केला तर अगदी छोटं उदाहरण आहे, अगदी ज्यांनी प्राणायाम कधीच केला नसेल त्यांनी सुरुवात करावी. तर ते प्राणायामात असं सांगतात की श्वास घ्यायचा आहे आणि त्याच्यापेक्षा अधिक वेळात उच्छ्वास करायचा आहे. अहो, तो अधिक वेळात उच्छ्वाससुद्धा आपल्याला करता येत नाही. जी हवा आपल्याला भगवंतानी, या जगाच्या नियंत्याने, या निसर्गाने फुकट दिलेली आहे, ती हवा जेव्हा आपण आत ओढतो तेव्हा त्याच्यापेक्षा जास्ती प्रमाणात किंवा तेवढ्याच प्रमाणात हवा सोडायचा प्रयत्न करून पहा. मग तुमच्या लक्षात येईल की सुरुवातीला ते जमत नाही, प्राणायाम जमत नाही. आपण जेवढी हवा आत घेतो तेवढ्या प्रमाणात ती हवा बाहेर काढणं, त्याच्यापेक्षा जास्ती प्रमाणात बाहेर काढणं जड जातं. इतकं धरून ठेवणं हे आपल्या अंगात आहे. मग ते हळूहळू कमी होतं. गोष्टी सरावाने जमत जातात.
म्हणून भगवंत सुद्धा अर्जुनाला सांगतो, ह्या गोष्टींचा तुला अभ्यास करावा लागेल. विवेक तू अभ्यासानं शिक, वैराग्य अभ्यासानं शिक. भगवंतानी गीतेमध्ये दोनदा तीनदा अभ्यास हा शब्द वापरलेला आहे. जेव्हा मला माझ्या व्यक्तिमत्वाचा विकास करायचा असतो तेव्हा मला अभ्यासपूर्ण काही गोष्टी कराव्या लागतात आणि अभ्यासपूर्वक त्याच्यावर नियंत्रण मिळवावं लागतं. डूज अँड डोंट्स काय आहेत ते मला समजावून घ्यावं लागतं. अहंकार कमी करण्याचा सगळ्यात खात्रीशीर चौथा उपाय म्हणजे सत्संगती हा आहे. सद्विचारांमध्ये अहंकार कमी करण्याचं प्रचंड मोठं सामर्थ्य आहे. सद्ग्रंथांचा सहवास, चांगल्या मित्रांचा सहवास, चांगल्या विचारांचा सहवास, चांगल्या पुस्तकांचा सहवास आपल्याला विचाराला प्रवृत्त करतो. जीवनाचं खरं स्वरूप काय आहे हे आपल्याला समजतं आणि मग एक क्षण असंही समजतं की अरे आपल्यावाचून काहीच अडणार नाही आहे. हे ज्ञान आपल्याला होतं. काही वेळेला आपण ते क्षणिक असतं पण ते होतं आणि ते होणं खरंच महत्त्वाचं आहे. हा सत्संग जर सद्विचारांचा, सत्पुरुषांचा असेल तर ते आपल्याला जीवनाचं स्वरूप समजून सांगतात आणि सांगतात की अरे तू म्हणतोस तू चतुर आहेस, बलाढ्य आहेस, बलवान आहेस, परंतु हे सगळं क्षणिक आहे रे. मुळात जीवनाचं स्वरूपच क्षणभंगूर आहे. समर्थ तर असं म्हणलेले आहेत, अरे तू या सगळ्या गोष्टी तर क्षणभंगूर आहेतच, पण ज्या शरीराच्या द्वारे तू काही गोष्टी करतो आहेस ना, ते शरीरसुद्धा शाश्वत नाहीये. त्या शरीरावर सुद्धा फार भरोसा ठेवू नकोस. तुझे तुझं नव्हे शरीर, तेथे इतरांचा कोण विचार. असं हे जीवनाचं स्वरूप समजून घेऊन मी राहायचंय आणि असं समजून घेऊन जर मी राहायला लागले तर माझ्यातला अहंकार नक्की कमी होणार आहे. या षड्रिपूंच्या मालिकेपासून माझं संरक्षण होणार आहे. हळूहळू हळू एक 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 पायरी चढत माझ्या व्यक्तिमत्वाचा विकास होत माझी आनंदाकडे वाटचाल होणार आहे. परत भेटूयात मैत्र शब्दांचे च्या पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार. जय जय सद्गुरू.